शंभर दिवसांचं विजन लोकांसमोर मांडत आहोत, आढावा बैठकीनंतर एकनाथ शिंदेंचं वक्तव्य. संतोष देशमुख हत्येप्रकरणी आरोपींना कोठडी, तिन्ही आरोपींना चौदा दिवसांची पोलीस कोठडी. परभणीत सर्वपक्षीयांचा मुखमोर्चा, मोर्चात देशमुख कुटुंबीय सहभागी. देशमुख कुटुंबियांना धक्का लागला तर मुंडेंना फिरू देणार नाही, मनोज जरांगे पाटील यांचा धनंजय मुंडेंना इशारा. बीडमध्ये गुंडाराज अकाला उचला, परभणीत मोर्चेकरांची मागणी. संतोष देशमुख हत्येतील आणखी दोन आरोपींना बेड्या, फरार सुदर्शन घुले सांगलीला अटक. राजन साळवींनी घेतली Uddhav Thackeray ंची भेट, राजन साळवींच्या भूमिकेकडे लक्ष. नाशिकच्या जिल्हा रुग्णालयाचा भोंगळ कारभार, अवघ्या पाच दिवसांचं बाळ चोरीला, नवजात बालकांना चोरणारी टोळी सक्रिय असल्याचा संशय. जळगावात शासकीय आरोग्य केंद्रात बनावट औषधं, माहिती अधिकारात सत्य उघड.